एका भाकरीचा राडा आणि लाईट बचतची आवश्यकता. ह्या दीडशे रुपयाच्या पॉटमुळे आपली कितीतरी लाईटची बचत होऊ शकते. जसं लाईट जर गेली असेल तर तुम्ही ठेचा, त्याच्यानंतर जर भाजी करत असाल तर शेंगदाण्याचं बारीक कूट, तुरीच्या शेंगांचं बारीक कूट, लसण, अद्रक, हिरवा ठेचा काही पण या पॉटमधून काढू शकता. तुम्हाला माहिती आहे आता लाईट म्हणजे बिल वगैरे किती महाग झालेलं आहे. तर याची तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा, मी डायरेक्ट तुम्हाला लिंक देणार आहे. त्याच्यानंतर आम्ही शेंग जे दाणे होते ना ते भाजून काढले आणि अशा पद्धतीने ते सुद्धा आम्ही बारीक त्याच्यामध्ये केले आणि खूप छान अशी भाजी झाली होती आणि टेस्ट पण खूप वेगळी आली होती. त्याच्यानंतर एकाच भाकरीचं पीठ होतं, त्याच्यामुळे मी एकच भाकर टाकली होती, नवऱ्याला काही भाकर वगैरे दिली नाही. त्याच्यानंतर बदाम भिजू घातली मुलांसाठी आणि सर्व क्लीन केलं. खरंच पॉटमुळे आपले लाईटची बचत होते. त्याच्यानंतर दोघांनी सर्व काही पसारा वगैरे आवरलेला आहे आणि हा नाईट ड्रेस आहे, हा खूप छान आहे, हा सुद्धा स्वस्तात मस्त आहे. हे दोन्ही प्रोडक्ट घेण्यासाठी कॉमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा, मी डायरेक्ट तुम्हाला लिंक देणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.